दमाणीनगर इथं रेल्वे ब्रिजच्या पाडकामाला सुरुवात करण्यात आली असून पुलावरील रस्ता जेसीबी आणि ब्रेकरच्या साहाय्यानं फोडण्यात येतोय.
ब्रिटिशांच्या काळात सन 1922मध्ये सोलापुरातील दमाणी नगर इथं उभारण्यात आलेला रेल्वे उड्डाणपूल रविवार दिनांक 14 डिसेंबर रोजी पाडण्यात येणार आहे. तत्पूर्वी पुलावरील डांबरीकरण, दगडी फुटपाथ काढून पुलावरील भार कमी करण्यात येत आहे. गुरुवारी पुलावरील रस्ता जेसीबी आणि ब्रेकरच्या साहाय्यानं फोडण्यास सुरुवात करण्यात आली. रेल्वे ब्रिजवरील रस्ता फोडून पूर्ण आजोरा हटवून रेल्वे ब्रिज पाडण्यात येणार असून यासाठी रविवारी दोन मोठे क्रेन आणण्यात येणार आहेत. सध्या 5 जेसीबींचा वापर करून रस्त्याचं पाडकाम सुरू आहे. दोन्ही बाजूनं वाहतूक बंद करण्यात आल्यानं पर्यायी मार्गांवर वाहनांच्या रांगा लागत आहेत. दरम्यान पूल पाडकाम पाहण्यासाठी बघ्यांची गर्दी होत असून अनेक जण या पुलासोबत आठवण म्हणून सेल्फी घेत आहेत. रविवारी रेल्वे ब्रिज पाडण्यासाठी रेल्वेचा मेगा ब्लॉक राहणार असून या काळात अनेक गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. रविवारी होणाऱ्या पाडकामासाठी रेल्वे आणि राष्ट्रीय महामार्ग विभाग सज्ज झाला आहे.